हे सगळे विद्यार्थी इथे येतात. अ, ग्रामपंचायतीतर्फे आम्हाला ट्रॉली उपलब्ध करून दिल्या जातात आणि आमचे विद्यार्थी श्रमदानात अ, तर्फे अ, सगळा कचरा गोळा करून ट्रॉलीमध्ये भरतात आणि अशा प्रकारे आम्ही अ, या यात्रेच्या काय म्हणायचं पुढं या निमित्तानं अ, सगळ्यांना, या गावकऱ्यांना मदत करत असतो.
कि किती विद्यार्थ्यांचा सहभाग असतो?
सांगितलं ना सर्वांना.
जवळपास एकशे सत्तर विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेत. एन एस एसचे बहात्तर आणि अ, मला वाटतं एन सी सीचे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी अ, या ठिकाणी सक्रिय सहभागी झालेले आहेत.
शंभर.
आता गावडे सर, मी बोललो त्याच्यापेक्षा वेगळं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर या ठिकाणचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि राष्ट्रीय छात्र सेना एन सी सी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अ, तिसरा आणि चौथा सोमवारच्या दुसऱ्या दिवशी अ, म्हणजे मंगळवारी हा श्रमदान अ, आयोजित केलं जातं आणि स्वच्छ भारत अभियान याच्यामध्ये हा एक आमच्या महाविद्यालयाचा खारीचा वाटा असतो. महाविद्यालयाच्या स्थापनेपासून आज तागायत ही स्वच्छता मोहीम मा ग्रामपंचायतच्या सहकार्याने या ठिकाणी अ, आयोजित केली जाते. पाठीमागच्या अ, मंगळवारी चौदा ट्रॉली कचऱ्याचं संकलन स्वच्छता या ठिकाणी केलेली आहे आणि चौदा ट्रॉली स कचरा संकलित केलेला आहे आणि योग्य त्या ठिकाणी तो विल्हेवाट लावण्यासाठी पाठवलेला आहे. आजही या ठिकाणी बारा ट्रॉलीचं संकलन करण्यात आलेलं आहे. महाविद्यालयाचे अ, हे सर्व राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आणि एन सी सीचे विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने आणि हिरिरीने याच्यामध्ये सहभागी होत असतात. तसेच अ, महाविद्यालयाचा सर्व स्टाफ, अ, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी आंबोने सर, तसेच माजी कार्यक्रम अधिकारी काळे सर, कुंडलिक सर, तसेच डुमरे मॅडम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र अवघडे सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य शिरसाट सर, तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य सोनवणे सर आणि सर्वच अ, प्राध्यापक वर्ग मोठ्या संख्येने याच्यामध्ये हिरिरीने सहभागी होत असतात आणि हे राष्ट्रीय काम स्वच्छतेचं अभियान या ठिकाणी आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आम्ही दरवर्षी राबवत असतो. जास्त.
अ, नमस्कार. तर माझे नाव आहे अर्णव नितीन बेनके. अ, राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये मला काम करायला आवडते आणि राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत आपण अ, स्वच्छतेचं महत्त्व असेल किंवा आरोग्यविषयक समस्या असतील इत्यादी सर्व आपण अ, समाजामध्ये याची जनजागृती करू शकतो. धन्यवाद.
कोणाला?
आज अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयातील एन एस एसचे आणि एन सी सीचे स्वयंसेवक या ठिकाणी आले आणि स्वच्छता केली.
त्याचं ॲप आहे का?
त्यातून आम्हा स्वयंसेवकांना श्रमसंस्कार आणि वेगळ्या प्रकारची शिस्त लागत असती, तर आम्हाला ही संधी मिळाली, त्याच्याबद्दल अ, सर्वांचे आभार.
याचे व्हिडिओ तयार करता येईल. याच्यातलं थोडं घ्यायचं, दोन दहा सेकंद सर बोलले त्याचे दहा सेकंद.
आज खऱ्या अर्थानं एन एस एस आणि एन सी सीचे एन सी सीचे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी, एन एस एसचे जवळपास मला वाटतं बहात्तर विद्यार्थी या ठिकाणी कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त जी काय कचरा झालेला होता ती कचरा गोळा करण्याकरता उपस्थित होते. खऱ्या अर्थानं ह्या दोन्ही योजनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर एक श्रमाचा संस्कार, स्वच्छतेचा संस्कार रु रुजवण्याचा प्रयत्न एन एस एस कार्यक्रम अधिकारी असतील किंवा व्यक्तिशः एन सी सीचा विभाग प्रमुख म्हणून या नात्याने आम्ही केला आहे. आणि मला आशा आहे की ही तरुण पिढी हाच वसा पुढे येणाऱ्या आपल्या आयुष्यामध्ये इतरही त्यांच्या वारसांना देतील. आणि मी या ठिकाणी ओतूर ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर कपर्दिकेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचे सर्व बॉडी यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी हँडग्लोव्ज, मास्क आणि विद्यार्थ्यांच्या चहापानाची किंवा नाश्त्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांच्या या मिळालेल्या सहकार्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व विद्यार्थ्यांनी जो या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही एन सीचे विद्यार्थी साफसफाईसाठी इथे आलो आणि आम्हाला स्वच्छता करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला भविष्यात त्याचा खूप लाभ होऊ शकतो म्हणून.
अ, नमस्कार. अ, राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय छात्र सेनेच्या माध्यमातून अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय या ठिकाणी ओतूरमध्ये चैतन्यवेशपासून ते मंदिरापर्यंतचा जो परिसर आहे तो स्वच्छ करण्याचं काम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. यात्रेमध्ये जो कचरा होतो, प्लास्टिकचा कचरा असेल किंवा इतर काही कचरा असेल, तो गोळा करण्याचं काम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. आपण जर पाहिलं तर जुन्नर तालुक्यामध्ये ओतूर गावाला एक विशेष महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी ओतूर गावची कपर्दिकेश्वराची अतिशय छान यात्रा भरत असते. या यात्रेमध्ये अनेक तालुक्यातील गावातील विद्या लोक त्या ठिकाणी सहभागी होत असतात आणि याला खूप विशेष महत्त्व असतं. धन्यवाद.